नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर पुन्हा पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया बातमी सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब. अंगणवाडी व प्राथमिक शाळा हे दोन्ही शिक्षणाचे केंद्र असले तरी राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार प्रथमच अंगणवाडी प्राथमिक शाळेची संलग्नित केली जात आहे. देशात प्रथम शिक्षण विभागामार्फत अधिकारी संजिता महापात्र यांनी निपुण भारत अंतर्गत संकल्पपूर्ती अभियान उपक्रम तयार करून त्यांच्या नेतृत्वाखाली शिक्षण विभाग प्रथमच अंगणवाडी ते आठवीच्या महिला व बालविकास विभागामार्फत अंगणवाडी नियंत्रण पर्यवेक्षक केल्या जात.
अधिकारी
सहा ते चौदा वयोगटातील विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाची जबाबदारी शालेय शिक्षण विभागावर असते. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस नुसार प्राथमिक विभागामार्फत अंगणवाडीचे नियंत्रण व परीक्षण केले जाते असते. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस नुसार प्राथमिक शिक्षण हे शालेय विभागाशी संलग्नित केले असल्याने राबविले जात आहे. संजिता महापात्र. फेब्रुवारी महिन्याच्या अंतिम आठवड्यात जिल्हा परिषद अंतर्गत एकशे एकोणचाळीस केंद्रात नमुना निवड पद्धतीने शाळांची व अंगणवाडी केंद्राची निवड करून केंद्र प्रमुख विषय व्यक्ती व इतर पर्यवेक्षक यंत्रामार्फत लक्ष अध्ययन स्तर पडताळणी केली जाणार आहे. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.